नमस्कार, सुवर्णास कुकिंग चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळापासून बनणाऱ्या लाडूंची रेसिपी बघणार आहोत. मी ही रेसिपी थोड्या वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे, कारण मी यात काहीतरी सिक्रेट इंग्रेडियंट टाकलेला आहे, सिक्रेट साहित्याचा वापर केलेला आहे. तरी ते आपण या ओल्या नारळाच्या वरची जी साल असते ती सगळी काढून घ्यायची आहे दोघं नारळांची. आणि ती साल काढल्यानंतर आपल्याला या नारळाची स्लाईस करून घ्यायचे आहे छोटे छोटे बारीक. आपण जसं मसाल्याच्या वाटणसाठी वाटतो त्या प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या स्लाईस या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता आपण मी कशा त्या छोट्या छोट्या स्लाईस करते त्या पद्धतीने तुम्हाला त्याच्या स्लाईस करून घ्यायच्या आहेत. तर दोघं नारळांच्या स्लाईस याच पद्धतीने करायच्या आहेत. आणि हे सगळं स्लाईस करून झाल्यानंतर आपण या स्लाईसला म्हणजेच हे जे खोबऱ्याचे तुकडे आहेत तर ह्या तुकड्यांना आपण एका मिक्सरच्या जारमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळे खोबऱ्याचे तुकडे हे मस्त असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. त्यात काही पाणी वगैरे दूध वगैरे काही न ॲड करता हे सगळं वाटण वाटायचं आहे. तर थोडंसं मध्ये मध्ये ते ड्राय होईल तर तरी पण आपण त्याला व्यवस्थित असं परतून अधूनमधून परतून चमच्याच्या सहाय्याने असं वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटून झाल्यानंतर आपण एका गॅसवरती कढई चढवायची आहे. तर मी इथे एक पॅन घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये मी अगोदर थोडंसं दूध ॲड करणार आहे. तर गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे, म्हणूनच मी तुम्हाला तो पॅन उचलून दाखवलेला आहे, बघू शकता. तर त्यात आपण अगोदर थोडंसं अर्धा कपच्या आसपास दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यात आपल्याकडे जे घरात अवेलेबल मिल्क पावडर असतं ते मिल्क पावडर टाकायचं आहे. तर तुम्ही पुढचं समजू शकता की मी हे मिल्क पावडर कशासाठी ॲड केले. तर मला इथे त्या लाडूमध्ये खवा ॲड करायचा आहे. तर मी इथे विदाऊट साखरचा खवा तयार करून घेणार आहे. तर लो फ्लेमवरती आपल्याला हा खवा तयार करून घ्यायचा आहे. मस्तपैकी असा मध्ये मध्ये परतत राहायचा आहे, जेणेकरून खाली हा खवा चटकणार नाही म्हणून. तर पूर्णपणे घट्ट होईस तोपर्यंत आपल्याला हा खवा परतत राहायचा आहे. याच पद्धतीने आपल्याला हा खवा परतून घ्यायचा आहे. मस्तपैकी बघू शकता आपला खवा हा तयार झालेला आहे. आता हा मावा तयार झाल्यानंतर आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे किंवा एका प्लेटमध्ये त्याला काढून घ्यायचं आहे. मस्तपैकी आजूबाजूच्या कडेने लागलेलं सगळं साहित्य मिश्रण आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर हे सगळं मिश्रण काढून झाल्यानंतर आपण त्यात थोडंसं साजूक तूप ॲड करणार आहोत. तर तुम्ही ते पॅनला नाही जरी धुतला तरी चालतंय, कारण आपण त्यात मावाच तयार केलेला आहे, तर त्याला धुवायची काही गरज नाही आहे. तसाच तो तवा आपल्याला त्याच्यावरती तो पॅन ठेवायचा आहे. आता त्यात आपण थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे, ते मेल्ट झालेलं आहे. त्यानंतर आपण जे खोबऱ्याचे काप मिक्सरच्या भांड्यात दळलेले होते त्यात टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी असं 5 ते 6 मिनटं असं मध्ये मध्ये परतत राहायचं आहे. तरी पण आपण गॅस हा स्लोच ठेवायचा आहे, फुल नाही करायचा आहे किंवा मीडियम फ्लेमवरती देखील ठेवायचं नाही आहे, कारण खोबरं हे खाली चिटकेल आणि मग त्याचा जळालेसारखा असा आपण जेव्हा खाऊ तेव्हा त्याचा वास देखील येईल. तर म्हणूनच मध्ये मध्ये परतत राहायचं आहे आणि त्याच्यात जे तूप टाकलेलं आहे आपण ते सगळं एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण, जेणेकरून ते जे तूप आहे ते सगळं खोबऱ्याच्या किसमध्ये उतरेल आणि आपल्याला त्याच्यातला स्वाद देखील येईल. तर याच पद्धतीने आपण हे खोबरं मस्तपैकी असं परतत राहायचं आहे स्लो फ्लेमवरतीच, जास्त फुल गॅस करायचा नाही आहे जेणेकरून ते चिटकायला नको म्हणून. तर असंच हे मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आत्ता आपण त्यात 1 कप गूळ घालणार आहोत. मी चाकूच्या सहाय्याने त्याला बारीक बारीक असा कापून घेतलेला होता. तर इथे मी 1 कप गूळ घालते. तर तो 1 कप गूळ आपण मस्तपैकी असा त्या खोबऱ्याच्या किसमध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे. दाबून दाबून असा मस्तपैकी त्यात ते जे खडे असतील गुळाचे ते फोडायचे आहेत, म्हणजे ते सगळं मेल्ट होईल त्याच्यामध्ये, नाही मग कुठेतरी गुळाचे खडे हे लागतीलच मध्ये. तर थोडासा अजून गूळ मी तिथे घेतलेला आहे आणि मस्तपैकी असं सगळं गूळ हा त्या खोबऱ्याच्या किसमध्ये वितळेपर्यंत किंवा मेल्ट होईपर्यंत मी परतून घेणार आहे. मध्ये मध्ये मी गॅस हा मीडियम फ्लेमवरती देखील ठेवणार आहे, पण स्लो फ्लेमवरती जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही करायचा प्रयत्न करायचा आहे. तर यात मी खवा देखील टाकलेला आहे आणि मस्तपैकी सगळं जिन्नस असं एकसारखं मिक्स करून घेणार आहे मी इथे. तर यात तुम्ही वेलची पूड, जायफळ पूड देखील घालू शकता. आणि हे जे लाडू आहेत हे आपण उपवासाला किंवा काही प्रसाद म्हणून देखील वापरू शकतो खाण्यासाठी, किंवा प्रसाद म्हणून देण्यासाठी देखील वापरू शकता तुम्ही हे लाडू. तर याच पद्धतीने आपल्याला हे सगळं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हे सगळं मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे थंड होण्यासाठी. तर हे सगळं मिश्रण मी एका भांड्यात ओतून घेते आणि मस्तपैकी असं गार झाल्यानंतर त्याचे आपण लाडू बनवून घेणार आहोत. तर असे ते लाडू वळताना मिश्रण हे गार झालेलं असेल तरच मळा, नाही तर मग तुम्हाला चटके लागतील, मग ते बरोबर मळले जाणार नाही. तर या पद्धतीने आपण सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत.
मस्त छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपण जे आपल्याकडे काजू, ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही त्यात टाकायचे. तुम्ही जेव्हा ते मिश्रण आपण तयार करत होतो तेव्हा जरी ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालते, पण मी ते काही ड्रायफ्रूट्समध्ये टाकलेले नाहीत कारण मुलं खात नाहीत माझी तसे. तर तुम्ही पावडर देखील करू शकता ड्रायफ्रूट्सची, ती देखील त्यामध्ये ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे लाडू असे वळून घ्यायचे आहेत मस्तपैकी. आणि मग तुम्ही हे लाडू उपवासाच्या दिवशी किंवा तुम्हाला अधूनमधून काही गोड खायची इच्छा होत असेल तेव्हा तुम्ही हे लाडू खाऊ शकता. साखरच्या पदार्थांचा वापर जेवढा कमी होईल तेवढ्यात कमी करायचा प्रयत्न करा, कारण साखर ही आपल्या शरीरासाठी तेवढीच हानिकारक असते. पण इथे गूळ मी थोड्या कमीच प्रमाणात घेतला आहे, जास्त मी इथे गोड केलेले नाहीत लाडू. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील असे लाडू बनवू शकता. आणि जर का तुम्हाला खवा बनवणं घरी शक्य नसेल तर तुम्ही डायरेक्ट दूध पावडर देखील त्यात ॲड करू शकता, पण ते बरोबर असं दिसणार नाही. आणि राहिली गोष्ट, तुम्ही डायरेक्ट बाहेरून देखील मावा आणू शकता आणि तो त्यात ॲड करू शकतात. हे लाडू लहानांपासून मोठे सगळेच खाऊ शकतात, कारण यात साखर नाही आहे आणि लहान पोरांना देखील आवडतात खोबऱ्याचे लाडू. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही माझी रेसिपी आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की कशी बनली म्हणून. आणि माझे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे जे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. धन्यवाद.